माझ्या गावकऱ्याचे धन्यवाद मानल की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली, म्हणूनच मी ही एवढी टोलेजंग अशी इमारत, एवढी छान वास्तू आमच्या ताडकळस नगरीसाठी उभारू शकलो. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अगोदर आभार मानतो.
आज लोकार्पण सोहळा झाला, खासदार साहेबांची उपस्थिती होती.
आजचा जो कार्यक्रम होता तो आम्ही सर्वच ग्रामपंचायतच्या टीमनं या ठिकाणी ठरवलेला कार्यक्रम होता आणि कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या हस्ते, लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय सेवेतले कोणी अधिकारी असतील, यांच्या हाते आपली ग्रामपंचायतचा या ठिकाणी लोकार्पण करायचा असा आमचा निर्धार होता, जेणेकरून की आपल्या लोकप्रतिनिधीला सुद्धा या ठिकाणी समजलं पाहिजे की आपले कार्यकर्ते खाली ग्राउंड लेवलला कसं काम करायलेत, त्यांचा ग्राउंडला कसा ग्रामीण भागातल्या लोकांशी कसा टच आहे, हे सुद्धा एक उत्तम उदाहरण आहे आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खासदार साहेबांनी कबूल पण केलेलं आहे की तळागाळातल्या लोकांच्या सोबत आम्ही सोबत काम करतो, तळागाळातल्या लोकांना सोबत घेऊन चालतो, म्हणूनच लोक या ठिकाणी आम्हाला वारंवार राजकारणामध्ये काम करण्याची संधी निर्माण करतात, संधी देतात आणि निश्चितच त्या संधीचा इथून पुढं पण मी या ठिकाणी त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
पंचायतनं चांगल्या प्रकारची ग्रामपंचायतची इमारत बांधली, त्याबद्दल ताडकळसच्या सर्व ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच, सर्व माननीय सदस्य, गावातल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. चांगलं काम करा, बघा, मरावे परी कीर्ती रूपे उरावे अशी म्हण आहे. त्यामुळं ग्रामपंचायतनं जे चांगले कामं केले त्याचं कौतुक केलंच पाहिजे आणि त्यांना कुठं मदत लागते ती आपण त्याला ठिकाणी केली पाहिजे. म्हणून मी खासदार नात्याने त्यांना निश्चितच चांगल्या प्रकारची मदत देखील करणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम करणाऱ्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे आहोत आणि उभे राहणार. ते जिल्हा परिषदेचा विषय आहे, आपला विषय का ते? मी आलो ना.